बहीण भावाच्या पवित्र नात्याचा बंध जपणारा रक्षाबंधनाचा सण. घरोघरी आपल्या लाडक्या भाऊरायाला ओवाळून त्याच्या हातात बहिणीकडून राखी बांधली जाते. पण कर्तव्यानिमित्त परगावी आणि प्रवासात असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या नशिबात असा घरचा सण फारच कमी वेळा येतो. पण ही उणीव काही सामाजिक संस्था भरून काढतात. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या सावित्रीच्या लेकी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं आज हुपरी ST स्थानकावर ड्युटीवरील चालक वाहकांसाठी रक्षाबंधनाचा उपक्रम राबवण्यात आला. या संस्थेच्या महिलांनी चालक वाहकांचं औक्षण करून त्यांच्या हातात आपुलकीची राखी बांधली. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या सावित्रीच्या लेकी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं दरवर्षी वंचितांसाठी विविध सणानिमित्त उपक्रम राबवले जातात. पोलीस कर्मचारी, STचे चालक वाहक यांना कर्तव्यासाठी ड्युटीवर हजर राहावं लागतं. कुटुंबासोबत सण साजरा करण्याचं भाग्य क्वचितच त्यांना मिळतं. पण हे कर्मचारी सुद्धा आपलेच भाऊ आहेत असं मानून सावित्रीच्या लेकी संस्थेच्या वतीनं हुपरी इथल्या ST बस स्थानकात रक्षाबंधन कार्यक्रम घेतला. STचे चालक, वाहक आणि इतर कर्मचाऱ्यांचं औक्षण करत त्यांच्या हातात राखी बांधली आणि मिठाई भरून त्यांना रक्षाबंधनाचा गोडवा मिळवून दिला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सलोनी पुजारी, उपाध्यक्षा मेघा कोळी, शोभा पाटील, स्वाती रावळ, कागल ST नियंत्रक किरण कालेकर, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे, फळ विक्रेता असोसिएशनचे संदीप कांबळे उपस्थित होते.